नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. परभणी जिल्ह्यामध्ये आज भारतीय बौद्ध महासभेच्या अनुयायांनी आणि समस्त भीमसैनिकांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. त्यांनीही अभिवादन केलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी आपण?
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज परभणी येथे पुतळ्याजवळ जो कार्यक्रम, अभिवादनाचा कार्यक्रम जो झाला, आज परभणीमधील बरीच लोकसंख्या आहे, त्या मानाने इथे लोकसंख्या आपल्या आपल्या माध्यमातून लोक श्रद्धांजली अभिवादन वाहत राहतात. पण आज अभिवादन करताना आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबाचा विचार आज खरंच आपण पुढे नेत आहोत का, त्यांच्या विचाराने चालत आहोत का? त्यांच्या विचाराने चालत असू तरच त्यांना खरे अभिवादन ठरेल. याचाही शिकलेल्या सवरलेल्या लोकांनी, महिलांनी, सगळ्यांनी विचार केला पाहिजे. यावेळी हीच अपेक्षा व्यक्त करून त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी शाहीर कारभारी हजारे प्रथम डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि मी त्यांना दोन ओळीतून अभिवादन करतो. हात ठेवून आमच्या डोईवरी, जीव लाविला भीमाने आई परी, जीव लाविला भीमाने आई परी, हात ठेवून आमुच्या डोईवरी, जीव लाविला भीमाने आई परी, जीव लाविला भीमाने आई परी. धन्यवाद.
आपल्यासोबत हे भीमशाहीर आणि सामाजिक कार्यकर्ते आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपल्या विविध शैलीमधून ते आपल्यासोबत या ठिकाणी आपले विचार मांडत आहेत. आपल्यासोबत धम्ममैत्री अभियानाचे जे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत आहेत, ते आपणही त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आजचा हा 6 डिसेंबर आज आपण या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे, काय सांगाल माध्यमाशी?
सर्वांना सविनय जय भीम. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केवळ पुष्पांजली वाहून चालणार नाही, त्यांच्या विचारांचा रथ पुढे घेऊन जाणारा प्रत्येक कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे, प्रत्येक उपासक निर्माण झाला पाहिजे आणि हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. या प्रसंगी मी एवढंच बोलतो.
ठिकाणी आपल्यासोबत परभणीतील एक शाहीर आहेत दासा पुंडगे. गेल्या अनेक वर्षापासून चळवळीमध्ये, भीम चळवळीमध्ये ते काम करत असतात आणि अनेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीमगीताचे कार्यक्रम त्यांनी सादर केलेले आहेत. आज ते या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आले, जाणून घेऊया ते.
प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आमच्या पूर्ण शाहिरातर्फे, परभणी जिल्ह्यातील संपूर्ण शाहिरांतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांना आदरांजली वाहतो आणि त्यांनी केलेल्या कार्याची पूर्ण जाण ठेवून समाजाने बाबासाहेबांच्या विचाराशी संलग्न राहून बाबासाहेबांच्या निदान दिलेल्या पंचशिलेसह जर आपण आचरण केलं तर खरोखर आपल्या जीवनाचं सोनं होईल. आजच्या दिनी मी एवढंच सांगू शकतो की बाबासाहेबांचा जो समाज आहे, समाजानं एकत्र राहून जीवाभावानं एकमेकावर प्रेम करण्याची गरज आहे आणि आपण सर्वांनी एकत्र आजच्या दिनी असा संकल्प करूया की बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण निर्वाण दिनानिमित्त आपण सर्वजण एक होऊन बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य पुढे नेण्याची संकल्पना करूया. ही मी आपणा सर्वांना आजच्या दिनी विनंती करू शकतो. आणि एक चार शब्द मी आपल्यासमोर मांडत आहे. काय महाकवी यशवंत लोखंडे यांचे चार ओळी मी आपल्यासमोर मांडत आहे. सागरात सोडून, सागरात सोडून गेला नावाडी हाय तुफानात होडी, सागरात सोडून गेला नावाडी हाय तुफानात होडी, संकटात आहे, संकटात आहे ही माझ्या भीमाची पिढी तुफानात होडी, तुफानात होडी, तुफानात होडी, तुफानात होडी, संकटात आहे
पुतळ्याजवळ आहे. या.
संकटात आहे माझ्या भीमाची पिढी, तुफानात होडी, ही तुफानात होडी, तुफानात होडी, तुफानात होडी. जय भीम, जय बुद्ध.
6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1956मध्ये ज्यावेळेस आम्हाला दीक्षा दिली आणि सूर्य उगवला की नवी दिशा दिल्याचे आणि धम्मामध्ये परिवर्तन करून त्यांनी आम्हाला प्रकाश दिला. हाच प्रकाश 6 डिसेंबर रोजी मावळला आणि हा मावळल्याच्या नंतर हा आपला जो सण जे आपण करत असतो हा सण अतिशय उत्साहाने साजरा करू नये. काही काही ठिकाणी नवीन कपडे घेतलेले जातात, कपडे घेऊ नये. पुरणपोळी असा काही मोठा सण नाही. आपल्या बापाचा जो मृत्यू दिवस आहे, महापरिनिर्वाण दिवस आहे. काही काही ठिकाणी मी पाहिलं की त्या ठिकाणी आपला सण म्हणून साजरा केला जातो, हा अजिबात करू नये. नवीन कपडे घेऊ नये, दारू गांजा जे काही व्यसन आहे त्या दिवशी करू नये. त्याच्या जे गोडधोड आहे पदार्थ त्या दिवशी करू नये. उपास त्या दिवशी धरलं पाहिजे दिवसभर आणि जेवण करायचं साधं सुद्धा जेवण केलं पाहिजे. हा प्रत्येकाला हा मोठा सण म्हणून साजरा करू नये. ही आणि खरी श्रद्धांजली तीच होती की ज्या वेळेस आपण त्याला आपल्या बापाचा बाप वाढलाय, माझ्या बापाचा पेक्षा माझा बाप तो बाबासाहेब आंबेडकर आहे आणि म्हणून हा उत्सव जो आहे खऱ्या अर्थानं जो चांगल्या प्रकारे मोठमोठे भाषण देऊ नये किंवा कोणत्या लावण्या किंवा गाणे जे आहेत हे गाणेही म्हणू नये, श्रद्धांजली परत गाणे म्हटलं जावं अशी अपेक्षा करतो आणि समाजाने यामध्ये सुधारणा करावी ही अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते इथल्या तमाम भारतीयांना एक माणूसपण देणारं कार्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या भारतीयांना समतेनं, स्वातंत्र्यानं आणि न्यायानं वागण्यासाठी प्रेरित केलेलं आहे आणि त्यासाठीचा जो महत्त्वपूर्ण दस्तऐवज आहे तो म्हणजे भारतीय राज्यघटना. आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा विविध परंपरेनं, जाती व्यवस्थेनं विभागलेला हा जो देश आहे, हा देश हा एकसंघ ठेवण्याचा काम केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावर सर्वांगीण दृष्टिकोनातून या देशाचा विकास व्हावा यासाठी काम केलेलं आहे. आज या महामानवाच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सर्व देशभर जगभर अभिवादन केलं जातं. जगभरातून माणसं 6 डिसेंबरला मुंबईच्या चैत्यभूमी या ठिकाणी येत असतात, त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करत असतात आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावोगावी जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आपल्याला पाहायला मिळतात त्या ठिकाणी लोक बाबासाहेबांच्या विषयी आदरभाव व्यक्त करण्यासाठी एकत्र येत असतात. हा सर्व भारतीयांच्या दृष्टिकोनातून आदरांजली वाहण्याचा दिवस आहे. मी माझ्या वतीनं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम.
6 डिसेंबर आज या दिवशी तमाम भारतीयाच्या वतीनं आणि आंबेडकर प्रेमींच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी आज श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.